नमस्कार मित्रांनो, आज सर्वांची इच्छा होती की अमित पाटीलची नवीन खरेदी, नवीन खरेदी, नवीन चर्चा चालली होती, पण आज अक्षरशः त्यांनी बाहेर काढली आणि बाहेर काढतानाच आज आपल्या अंगावर आणि खरोखर गुलाल बघायला भेटला. आणि अमित पाटलांनी जे शब्द दिला होता, जे बैलगाडी क्षेत्र आहे ते खूप सुंदर आहे आणि प्रत्येकाला ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये गरीब असो किंवा मोठा असो प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे आणि बैलगाडी क्षेत्र उंचावर गेलं पाहिजे. अं, दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, आपण टिटवी बघितली, अनेक वस्त्र बघितली आणि ही नवीन खरेदी कशी कसं लक्षात आलं की आता नवीन खरेदी करायची?
ॲक्च्युली आम्हाला बैल बिल घ्यायचे आम्ही दृष्टीनं कुठं गेलो नव्हतो. मी, प्रथमेश, विशाल शेठ आम्ही गेलेलो खास उज्जैनला देवाला. देवाला जात जात येतो एक मध्ये एम पी तिथं आम्ही गॅप टाकला. अं, र- संध्याकाळी स्टे केला. स्टे केल्यानंतर तिथलं मैदान होतं. मग ते मोठी अशी नागोरी जातीची बैल बऱ्यापैकी सगळी होती. ह्याच्यात असे एक दहा बारा इकडं खोंड होती. दहा बारा खोंडात मग काय करायचं, मग चला बघू असं म्हणजे तिथं गेल्यानंतर ठरलं की ह्यांच्या शर्ती बघाय जायचं, अशानंतर दोन तीन तास थांबायचं. मग गेल्यानंतर ही आम्हाला तिथं चौदाशे फूट रान होतं आणि डबल गाड्या पळत होत्या पब्लिक साईड. आणि पब्लिक साईडनं नुसतंच बच्चा बारका एक तेरा चौदा महिन्याचा तिकडे आहे. म्हणजे ह्यो कोंड ॲक्च्युली आपल्या इकडूनच कुठनं तर गेलेला होता, बुलढाणा चाळीसगाव तिकडं गेलेला काही तर, पण तो ए- आम्ही खरेदी केला एम पीत खोंड.
पण आता आपण जी गटाला बघितलं, गट अतिशय जबरदस्त काढला आणि सेमी कडनं लागला होता. ते तुम्ही आता बोलला की तिकडं कडनं पळत होता, पण आज ही तिने सिद्ध करून दाखवलं की आपल्या तीन फेऱ्यामध्ये कडनं तुफान स्पीड बघितलं. काय आज आजचा आनंद सांगशील?
ह्या वयात एवढा खोंड कुठला पब्लिकला पळत नाही. आणि महत्वाचं एक चाकुरी स- मोकळी होती रिकामी, तरी पण आम्हाला वाट बघायचं होतं आज की आपला खोंड पब्लिकला पळतोय का, म्हणून सगळं पब्लिक तासाभर लावलेलं. तासाभर लावून खोंडानं गुंजभर पण आत न येता पळालं खोंड, त्यातच आज आमचं समाधान झालं. आणि महत्वाचा विषय की असं काय आपण लय पैशाला खोंड घेतला नाही, जेवढा आम्हाला फिरायला खर्च झाला लाख दीड लाख रुपये, खरं सांगतोय तुम्हाला खोटं वाटेल सगळ्याच नाही, लाख दीड लाख रुपये आमचा फिरायला खर्च झाला. पण खोंडाची किंमत ऍक्च्युली आहे ना पंच्याण्णव हजार रुपये, पंच्याण्णव हजार रुपयाला खोंड आणलाय.
म्हणजे पंच्याण्णव हजार रुपये तुम्ही खरेदी केली, म्हणजे असं फिरण्यात दोस्तो गेला होता आणि असं एक म्हणजे एक स्वप्न म्हणजे एक हकीकतच, तुम्ही असं फिरण्याच्या नादात एक तुम्हाला देव भेटल्यागत झाला. आणि
आणि नाही ऐका सांगतो त्याच्यातनं पण माझी इच्छा नव्हती, प्रथमेश आणि योगेश भाऊ म्हणली ते आपल्या इकडे कोण घ्यायला गेल्यानंतर म्हणली ते लाख चार लाख सांगतेत, तर अं, घ्यायचं आज, असा विषय झाला.
पण सेम लक्षाचं म्हणजे जे त्याचं बघताय मित्रांनो, सेम लक्षाच मित्रांनो, खरोखर माझी आपण लक्षाला लहानपणी एवढा आपण हे नव्हतो, पण सेम आता बघितलं तरी सेम तुम्हाला सेम कशी कॉपी असते मला.
अहो सेम लक्षाच आहे. आणि शा खोंड आहे ना त्या गर्दीत बांधलेला आणि आम्ही हुडकत होतो, सूर्यकांत म्हणून निवृत्तला आहे, सूर्यकांत म्हणला की एक लक्षा बारका लाख म्हणजे लक्षा सेम कॉपी आहे इकडे म्हणला लक्षाच आहे बघा. आणि नुसते इंस्टा मीडियाला तर सोशल मीडियाला नुसतं लक्षातच वातावरण चाललेलं आहे. आणि त्याच्यात ते सेम म्हणला लहानपणी पण मी फोटो तो रील झालेला तो सेम तसाच फोटो आहे म्हणला मी बघितलंय. मग प्रथमेश सगळी मंडळी म्हणली घ्यायचं. अहो घ्यायचं म्हणणं माप आहे पंच्याण्णव हजार रुपये देते, पण भाडं किती झालं, भाडंच झालं मरणाचं. त्यामुळे मी म्हणत होतो विरोध करत होतो, पण नाही म्हटली न्यायचं खोंड, त्यामुळे आम्ही खोंड घेऊन आलो तिकडून.
साधारण तिथनं घरी येऊस तर किती खर्च झाला? आज साधारण पंच्याण्णव हजाराची खरेदी आणि भाडं साधारण किती गेलं?
आम्ही दोन दिवस स्टे केला खोंडासाठी, पिकअप मागण्या स्टे जिथे जाईल तिथे थांबायचं, मग हॉटेलच्या बाहेर बांधायचं, एकानं थांबायचं एकानं हे एक असं करत करत आम्ही दोन तीन दिवस म्हणजे खोंड आणायला आम्हाला वेळ गेला खोंडाचा साठी.
आता चर्चा खूपच चालली की वासराची, का तर जी आता जे सर्वांनी वासरावर बघत होते की साहेबांनी वासरू घेतले, साहेबांनी वासरू घेतले, पण ती वासरू पण आपल्या मागं बी आता टिटवी पळत होती, टिटवीला तुम्ही चांगलं ग्रीप बसवली, पुन्हा कमबॅक केला. आता अनेक वासरं काय सांगशील बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि काय सांगशील प्रगतीबद्दल?
आता वासरू तुम्हाला तुम्ही म्हणताय अमित पाटलांनी घेतलं हे केलं, आम्ही चौघं पाच जण आहे, अजून कुणी नक्की घेतलंय हे चौघांनी माहिती नाही, चौघं पण आम्ही सगळे म्हणतोय हे सगळ्यांचंच वासरू आहे हा. असा विषय झालाय त्या दिवशी आणतानाच.
मित्रांनो बघा, म्हणजे मैत्री, ही मैत्री कशी आहे की अमित पाटील साहेब नुसतं फिरण्यासाठी गेले होता, पण मित्रांनी त्यांना सपोर्ट केला आणि मित्रांनी त्यांना वासरू घ्यायला लावला. पण किती हाल झाली वासरू आणताना, पण ती वासरून आज खरोखर डोळ्याचं पारणं भेटलं. आपल्यासमोर प्रथमेश निवरीचे, आणि खरोखर प्रथमेशचं भागात नाव आहे, अनेक मैदानं ते भरवत असतात निवरीमध्ये, गोरगरिबांनी सपोर्ट करत असतात. अं, प्रथमेश, तुमच्याकडं वाक्य म्हणजे तुम्ही कोणत्या बैलाचा आधारस्तंभ आहे, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
एक मिनिट.
काय तसा वजीर अं, म्हणजे आपला नऊ नऊ सोळा वजीर आहे ना, तो पहिल्यापासून आपलं त्याच्यामुळे नाव झालं वजीर.
काय सांगशील? वजीरनं बी खूप म्हणजे स्पीड होतं वजीरला, आणि आता कसे आहे वजीरचे, म्हणजे काय सांगशील आता पोझिशन?
होय की. नाही, बैल पळतो की आता, पण जास्त आता पळवायचा बंद केला.
पण अनेक मैदानं वजीरनं गाजवले. आता सगळं त्या दिवशी आपली भेट पण झाली होती निवरीमध्ये, आणि निवरीचं मित्रांनो खरोखर म्हणजे अनेक लोक सांगत असतात, अनेक लोकांची मनातून संकेत असते, कोण वाईट बोलतो, कोण चांगलं बोलत असते, पण म्हणजे प्रत्येक जण उंचावर जात असतो, खाली पाय वाढणार असते आणि त्याला ती पाय वाढून वर नेणार असते.
होयच की.
असा प्रथमेश प्रथमेश अनेक तुम्ही निवृत्त मैदान भरवता, आज यंदा आता बी तुम्ही मैदान एक आदत एक बैलचं मैदान पार पडलं, कसा संदेश आला होता तुम्हाला?
नाही, त्यावेळी पाऊस आला होता, पावसामुळे फक्त गड झाले. पण आता चार तारखेला विनामूल्य प्रवेश मैदान घ्यायचं चाललंय आमचं, ते लवकरच बॅनर पडेल त्याचा.
आणि साहेबांबद्दल काय सांगशील? साहेबांचं म्हणजे
पाटील काय, पाटील आमचा आदरस्तंभ जायते, पाटलांचं काय नाही.
जेव्हा जेव्हा पाटील मैदानात येतात तेव्हा तुम्ही सर्व पाटील सोबत असता, आणि अं, पाटीलची खरोखर म्हणजे भागात म्हणजे आज नवीन खरेदी केली अशी प्रत्येक बैल मालकानं.
असतं. वस्तू घ्यायला आम्ही सगळे गेलो होतो, म्हणजे आम्ही गेलो होतो फिरायलाच, पण तिथं गेल्यानंतर अं, पाटील म्हणत होते नको घ्यायला, भाडं वगैरे जास्त होतं, पण आम्ही सगळे म्हणले नाही घ्यायची वस्तू, म्हणजे चांगले वाटते वस्तू घेऊया, म्हणलं काय अडचण नाही.
म्हणजे खरेदीपेक्षा भाडंच आमचं जास्त गेलं.
जवळजवळ पस्तीस चाळीस हजार रुपये आमचं भाडंच गेलं इथं इथं आणूस्तोवर, चाळीस म्हणजे भाडं नुसतं, मग ती खर्च वगैरे बाकीचा अं, वेगळाच गेला.
जशी वस्तू आणली तशी खरोखर दावणीला आपल्या खरोखर मग आज क्वार्टर फायनलचा म्हणजे आज गुलाल भेटला अंगावर.
नाही नाही, वस्तू ही वस्तू आहे ना, नादच पूर्ण करणार, काय विषय नाही.
आज साहेबांच्याकडे येऊया की अनेक आता मैदान पडलेले आहेत. आता पर चौदा तारखेला पण किकलीचं मैदान पडले आणि दादांचं नऊ नोव्हेंबरला जे नाता केसरी मैदान आहे, कसं नियोजन असतं टिटवीचं? काय आपल्या टिटवी कधी मैदान दिसेल?
टिटवीचा पाय फ्रॅक्चर आहे मागला, त्यामुळे टिटवी काय अजून पाच सहा महिने काय पळू शकत नाही. पण नऊ नोव्हेंबरला ही खोंड पळेल शंभर टक्के. आणि आमचे खास जोडीदार आम्हाला, आम्ही उज्जैनला आम्ही गेलेलो विशाल शेठ महिनीचे, तर शंभर टक्के ह्याच्या आधी त्यांनी बैलं भरपूर घेतली, चार पाच लाख रुपयाला घेतली, कुठं सात आठ लाखाला घेतला. पण आम्ही शंभर टक्के त्या नावानं आणि आमच्या ग्रुपच्या नावानं एक नवीन ग्रुप काढू आणि शंभर टक्के त्या नावानं आम्ही हे खोंड पळू.
नऊ नोव्हेंबरला म्हणजे
आणि नऊ नोव्हेंबरला शंभर टक्के आम्ही नाही फायनल राहील किंवा काही सांगू शकत नाही, पण एक आहे टू व्हीलरला तर आम्ही घाटाला टू व्हीलरला आम्ही शंभर टक्के आदत बैलावर आम्ही घरी आणणार, तुम्हाला आज सांगतो.
साधारण किती महिन्याचं वासरू आहे?
साधारण बारा तेरा महिन्याचा बघा केवढं लहान आहे एकदम.
मित्रांनो बारा तेरा महिन्याचा आहे की आत्तापासून ओपनची तयारी, म्हणजे संघर्ष बघा साहेबांच्या, म्हणजे पुढला किती मोठा विचार आहे की म्हणजे ओपनच्या मैदानात कसं वाटतं की एवढं मोठं मैदान आहे की त्या ओपनच्या गटात पळायचं आहे.
काय हार जीत ही असतेच, पण आज खोंडानं जी दाखवली आपल्याला धमक, त्या वेळेवर आपल्याला वाटतंय की आपण टू व्हीलरचं तर पात्रता आपल्या बैलात आहे, त्यामुळे शंभर टक्के आम्ही सहभाग घेऊन शंभर टक्के आम्ही दावेदार होणार आहे हे आम्हाला वाटतंय.
मित्रांनो बघा म्हणजे धाडस धाडस केलं पाहिजे ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये. आता आज जे त्यांनी बैलावर बघितलं पळ कसा करताना कडन कसा होतोय आणि शब्द दिलेला आहे, खरोखर म्हणजे धमक पाहिजे प्रत्येक बैला, पळू हरू जितो शेवटी नशिबाचा खेळ आहे. आणि साहेब बोललेतच आपल्याला की नऊ तारखेला शंभर टक्के फायनलचा गुलाल जर नाही भेटला तर आम्ही शंभर शंभर टक्के नाता केसरीमधनं टू व्हीलर तर घेऊन जाणार आहे. आज खूप भारी वाटलं की आज नवीन आता आपल्याला आज बैलगाडी क्षेत्रामध्ये बघायला भेटला आणि जे सर्वांनी मिळून जी खरेदी केली, आता स- खरोखर तुमचं मनापासून धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा तुम्हाला देतो. आणि खरोखर आज मुलाखत घ्यायला भेटली, प्रथमेश आले, साहेब आले आणि सर्व फॅन मंडळी आले, सर्वांचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.